शिरूर 198 विधानसभा मतदारसंघात आपल्या पुढं स्क्रीनला दाखवले जे रेड लाईन आहे ते वेगळे वरचे, म्हणजे त्यांचा संबंध नाही. त्याच्या खाली आपण जर पाहिलं तर केसनंद हे मतदारसंघातील माझं एक गाव आहे आणि घर क्रमांक 1 याच्या अंतर्गत 188 मतदार नोंद झालेली आहे. मी ग्रामविकास अधिकाऱ्यांचं आजच एक पत्र घेतलं की बाबा घर क्रमांक 1 हे कोण आहे मालक, तर त्यांनी ते पत्र पण दिलं. 188 यादी पण मी आपल्याला संपूर्ण देतो. ती मतदार यादी ही जी निर्वाचन अधिकाऱ्यांनी जी जाहीर केलेली यादी असती निवडणुकीच्या काळात फायनल, त्यातली ही नावं मी काढलेली आहेत. तर त्या आजच्या पत्रामध्येच त्यांनी मला कळवलं, मी मिळकत क्रमांक 1 बाबत विचारणा केली होती. मी एका कार्यकर्त्याला पाठवलं. वरील संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यास येते की सध्याचा नमुना नंबर 8 सन 2023 ते 27च्या रजिस्टरची पाहणी केली असता त्यामध्ये मिळकत क्रमांक 1 आढळून येत नाही. नमुना नंबर 8चा शोध घेतला असता सन 2015 ते 2019 सालच्या रजिस्टरमध्ये मासिक सभा दिनांक 24/3/2015चा ठराव क्रमांक 142/15 अन्वये सदर नोंद कमी केल्याचे दिसून येत आहे. म्हणजे नोंद 2015ची कमी झालेली आहे, सगळं झालेलं आहे. मग एक घर क्रमांक 1 हा कुणी दिला आणि 188 मतदार कुणी नोंदले आणि त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे, म्हणजे आनंद आहे, मुस्लिम पण आहे, हिंदू पण आहेत, सगळी वेगवेगळ्या आडनावाची माणसं आपण पाहताल त्या 188मध्ये दिसून येतात. तेवढंच हा एकच पुढचं. आणि
तुमच्याकडे एकूण किती मतदान वाढलं?
पत्र दाखव ना, पत्र टाकले ना आत्ताच,
5 वर्षात किती मतदान होतं?
ते पण सांगतो आकडेवारी. पत्र स्क्रीनवर दाखवा ना.
तोपर्यंत वाढलेलं मतदान आणि बोगस मतदान ते वय सांगा. तो
आणि जो माझा विधानसभा मतदारसंघ 198, लोकसभा 2024 ती कालची म्हणजे 2019 ते 2024च्या लोकसभेच्या 5 वर्षामध्ये मतदारसंख्या 49,837 वाढली 5 वर्षात. आणि नंतरच्या लोकसभा 2024 ते विधानसभा 2024 6 महिन्याच्या मधल्या काळामध्ये 32,319 मतदारसंख्या वाढली गेली. म्हणजे 5 वर्षात फक्त 49,837 आणि 6 महिन्याच्या 32,319 ही मतदार संख्या वाढली गेली. ह्या मतदार अभ्यास करत असताना थोडा वेळ लागतोय, कारण आमच्याकडे इलेक्ट्रॉल रोलची माहिती नाही, परंतु आम्ही डायरेक्ट मतदार यादी पान न पान तपासून आमचं काम चाललंय. आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात दुबार नावं तिथं आढळल्यात. एका एका व्यक्तीची 3-3 4-4 वेळेला नाव आहेत. आणि दुसरं, शेजारचे जे तालुके आहेत माझ्या, उदाहरणार्थ दौंड तालुका, शिरूर विधानसभा मतदारसंघ हा हवेली आणि शिरूर मिळून झालेला आहे. दौंडमधली मी माहिती घेतली मतदार यादीतली, तर त्यापैकी हवेलीमध्ये 2711 आले, शिरूरमध्ये 2640 आले. आंबेगावमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्याकडे ते हवेलीत 1413 आणि शिरूरमध्ये 1987. पारनेरमधून जे ट्रान्सफर झालेत माझ्या मतदारसंघात ते हवेलीमध्ये 1715 आणि शिरूरमध्ये 2551. वडगाव शेरीमधून हवेलीमध्ये 2272 आणि शिरूरमध्ये 2173 असे मिळून हे चारच मतदारसंघ तपासलेत मी, तर 17,442 नावं ह्या मतदारसंघातून माझ्याकडे आले. आणि याची भक्कम माहिती माझ्याकडे की मतदार यांची नावं इकडं पण आहे आणि तिकडं पण आहे.
डबल
चार्ट दाखवा ना, ते दुबार नावाचं चार्ट दाखवा.
चार्ट दाखव, मतदारांचा चार्ट दाखवा, दोन्हीकडे नाव असेल प्लीज.
हा हा
आता जर आपण पाहिलं, आत्ता दाखवलं तो चार्ट दाखव.
आत्ता दाखवलं त्याच्या मागचा.
हे महत्वाचं आहे, हे महत्व आहे.
हा, हे एक एक
हे एक मिनिट थांबा थांबा.
त्या आमदाराच्या बायकोचं डबल कार्ड दाखवा
आमदारांच्या
हे दोन्हीकडं पण नाव आहेत. पहा, फोटो कधीतरी तरुणपणा आणि त्याच्या खालची आपण खालचा जो दाखवलाय आहिरे वरचं
आमदारांचं आधी ते खाली खाली वरती.
जरा, एक मिनिट खाली घ्या ना, कटके दाखवा, कटके.
ते दाखवा, खाली घ्या, खाली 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 घ्या.
कटके नाही ना,
मनीषा ज्ञानेश्वर कटके बघा, वर वर वरचं एक नंबरच आहे ते आपण जे दाखवलेत आत्ता.
नाही नाही
हां, थोडे खाली घ्या. हे वाघुलीमध्ये बघा, त्यांचा घर क्रमांक एकामध्ये घर क्रमांक दिला नाही आणि दुसऱ्याकडे घर क्रमांकाच्या पुढं गाडे वस्ती लिहिलंय आणि 41 एकात वय दाखवले आणि एकात 40 वय दाखवले. त्याच्या खालचा फोटो पाहिला तर फक्त कोट घालून एकाने फोटो काढलाय आणि विदाऊट कोट घालून कोट नसलेला तो फोटा ते संजय रमेश आहिरे त्यांचा बी घर क्रमांक एकामध्ये नाही आणि दुसऱ्या क्रमांकामध्ये 206 आहे. त्याच्यानंतर खाली थोडंसं गेलो, थोडंसं पुढं, तर एकाच महिलेचे शैला दीपक, हां बरोबर, शैला दीपक जाधव या महिला भगिनीचे 3 नाव आहेत. एकात घर क्रमांक आहे, 2 मध्ये घर क्रमांकच नाही. असे अनेक दुबार नावं या मतदारसंघात, दुबार तिबार चौपट 5 अशी अनेक नावं ह्या मतदारसंघात आहे. आता आम्हाला सगळी माहिती इलेक्ट्रल रोल नसल्यामुळे मिळत नाही की काही माणसं माझ्या मतदारसंघात साताऱ्यावरनं आलेले, काही नगर जिल्ह्याच्या पलीकडं काही तालुक्यातनं आलेले, ती माहिती आम्ही आता काढतोय. आणि काही फोटो जर आपण पाहिले ते दाखवतो, त्याच्या पुढचंच पान घेतलं तर लगेच दिसेल थोडंसं पुढं. हां, ते बा आपण जे दाखवलं जातंय तिथं आधार कार्ड जे फोटो लावला जातो त्याच्यात फक्त नुसता असं काही दिसतच नाही, बारका टिपका असल्यागत दिसतोय बघा. हा, म्हणजे टिपका म्हणजे ती कोण आहे ओळखू शकत नाही. आणि एका याच्यामध्ये काही आधार कार्डच लावलं एखादी तर
नाही नाही अशोक बापू एक मिनिट, एक मिनिट ते खाली घ्या जरा, एक मिनिट खाली घ्या, हे एक मिनिट खाली घ्या. एक तुमच्या पत्रकारांच्या लक्षात येईल. 108 क्रमांकाचं बघा, नाव संध्या वामन. 166 बघा, संध्या महेंद्र वामन, पतीचे नाव महेंद्र वामन, पतीचे नाव महेंद्र वामन, दोन्हीकडे वय वेगळं, एकीकडे फोटो आहे तर दुसरीकडे फोटो आहे का काय माहीत नाही, पण ते काय दिसतच नाही आहे.
महेंद्र दोन्हीकडे दिसतच नाही.
नंतर उषा राजेश राठोड,
If you want to become a pro Python developer without having any prior knowledge on the subject, then join our
हे बघा परत पतीचं नाव राजेश राठोड, घर क्रमांक एकीकडे नाही एकीकडे आहे, वय वेगवेगळं आहे, म्हणजे पती एकच आहेत, फोटो वेगवेगळे आहेत. घ्या वरती घ्या. म्हणजे हे
आणि घर क्रमांक 0 केलाय बघा साहेब.
नाही नाही भगवान दिलं ना, भगवान सुकळे, भगवान सुकळे वडिलांचं नाव दिलंय.
आता एकात घर क्रमांक नाही आणि एकात 0 नंबर दिलाय घर क्रमांक 00.
घे वरती घ्या, एकीकडे बघा, एक हळूहळू जरा खाली घ्या, जरा अल्पना चव्हाण खाली घ्या. हां, अल्पना चव्हाण, अरे जरा खाली घ्या ना प्लीज. अल्पना चव्हाण, पतीचे नाव प्रमोद चव्हाण, अल्पना प्रमोद चव्हाण, पतीचे नाव प्रमोद चव्हाण, घर क्रमांक एकीकडे आदर्श कॉलनी, एकीकडे नो, फोटो वेगवेगळे, वेगवेगळे बूथ आहेत, म्हणजे मतदान करायला सोपं.
Booth number 207, booth number 303.
हां बरोबर, म्हणजे मतदान करायला सोपं. इथे मतदान करून गेलं, शाई काढली, बाजूला गेलं, मतदान केलं, काम संपलं. म्हणजे निवडणूक प्रक्रिया ह्याचा हास्य विनोद करून टाकलाय. रंजना सूर्यवंशी, रंजना गोरख सूर्यवंशी, पतीचं नाव गोरख सूर्यवंशी, दुसरीकडे पण पतीचं नाव गोरख सूर्यवंशी.
सूर्यवंशी
एकीकडे घर क्रमांक आवळवाडी आणि दुसरीकडे 274/15, वय वेगळं. वा, म्हणजे असं असे कमीत कमी किती
27.
27,000 नाव आहेत.
च्या पुढे आत्ता शोधलेत आम्ही फक्त 27, अजून आता चाललंय, काही दिवस लागतील आम्हाला, हे साधारण एक 15 एक दिवस लागतील पुढचं भर शोधायला, कारण पान न पान पाहावं लागतंय.
आता हे
पण ते फक्त मतदारसंघापुरते मिळतील, कारण राज्यात जी नावं दुसरीकडे काय हे पाहायचं असेल तर त्या इलेक्ट्रॉल रोलशिवाय पाहता येणं अवघड आहे, कारण राज्याचं तपासणार कसं.
आणि ह्या सगळ्या चोऱ्या लपवण्यासाठी, ह्या चोऱ्या उघड्या पडतील कशा, तर तिथे एक 17A नावाचा फॉर्म असतो. 17A, कोणी मतदान केलं हे सगळं त्याच्यावर नोंद असतं. विधानसभेचं आपलं मतदान झाल्या झाल्या कायदा आला की 17A नावाची माहिती तुम्ही कोणाला द्यायचीच नाही, ती लॉक अँड कीमध्ये टाकून दिली बाजूला.
17 याची माहिती मागितली आम्ही, आज आत्तापर्यंत तर काय मिळालं नाही आम्हाला.
दुसरी ह्याच्यातली महत्त्वाची गोष्ट.